एक सर्वजण आपण एक घोषणा देऊ. शेतकऱ्यांचा खराखुरा कैवारी, शेतकऱ्यांचा जाणता राजा आदरणीय पवार साहेबांचे, पवार साहेबांचा या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांची तळमळ असणारा जाणता राजा म्हणून आदरणीय पवार साहेबांकडे आपण पाहतो. आज या ठिकाणी तमाम शेतकरी बांधव आपल्या न्याय हक्काच्या लढाईसाठी या ठिकाणी जमलेले आहेत. मी आपणाद्वारे सरकारला सांगू इच्छितो, झोपलेल्या सरकारला सांगू इच्छितो की आता तरी जागे व्हा. ये तो टेलर है, पिक्चर अभी बाकी है. प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीने आंदोलन केल्यानंतर तुम्हाला जाग आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे कर्जमाफी असू, कांद्याचा भाव असू, दुधाचे भाव असू, शेतकऱ्यांना त्या ठिकाणी जो शेतकरी माझा अन्नदाता शेतकरी आहे त्या अन्नदात्या शेतकऱ्याला आज उपासमारीची वेळ आलेली आहे. तरी मी आपल्याद्वारे या गाढ झोपलेल्या सरकारला सांगू इच्छितो, आता जागे व्हा, आमचा सात बारा कोरा करा, आमच्या शेतीमालाला हमी भाव द्या. आमच्या आता अवकाळी पावसामुळे महाराष्ट्रातील तमाम लोकांचं नुकसान झालेलं आहे, त्यांना तात्काळ मदत द्या. नुसती मदत घोषित करू नका, तर त्यांना त्या ठिकाणी तात्काळ मदत केली पाहिजे. आज कांद्याची परिस्थिती काय, आज सात रुपये आठ रुपये कांदा जातोय, त्यामुळे कांद्याचे भाव सुद्धा तात्काळ वाढले पाहिजे. दुधाची परिस्थिती पहा, कपाशीची पहा, सर्व शेतीमालाला हमी भाव मिळाला पाहिजे. ही मागणी या ठिकाणी करण्यासाठी सर्व शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहे. मी सर्व शेतकऱ्यांना धन्यवाद देतो की असाच एकजुटीने या पुढील कालखंडामध्ये आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली, राष्ट्रवादी पक्षाच्या नेतृत्वाखाली आपल्याला या पुढील कालखंडामध्ये शेतकऱ्यांसाठी लढा उभा करायचा हेच या ठिकाणी सांगतो. आदरणीय पवार साहेबांचा, आदरणीय पवार साहेबांचा, शेतकऱ्यांचा कैवारी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा.